नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आंबा आंबा म्हणजे काय, फळांचा राजा. तर अल्फान्झो मँगो म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये सोने पे सुहागा. तर आज मी अल्फान्झो मँगोपासून काही रेसिपीज करते आहे, चार पाच प्रकारच्या रेसिपीज करणार आहे. ती रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथे अल्फान्झो मँगोचा रस काढून घेतला आहे, नंतर काहींच्या फोडी केल्या आहेत. तर काय काय प्रकार करते ते आधी मी सांगते. मी करते आंब्याच्या फोडी घालून कस्टर्ड म्हणजे मँगो कस्टर्ड करते. दुसरं करते मँगो घालून रबडीवर करून मँगो रबडी करणार आहे. तिसरं mango ice cream with vanilla ice cream आणि चौथं करणार आहे मँगो विथ रायता, म्हणजे दही आणि मोहरी फेसून असं मँगोचं थंडगार रायतं करणार आहे. आणि चौथं करणार आहे ते मँगो मिल्कशेक. तर आपण एक एक रेसिपी कशी काय करणार आहे ते बघूया. हे मी घरी केलं आहे हे कस्टर्ड, हे व्हॅनिला कस्टर्ड केलं आहे. इथे ही बासू हे रबडी पण मी घरीच केलेली आहे. तर आता प्रथम आपण करतोय मँगो विथ कस्टर्ड. त्यात एखाद फोड वरती आपण गार्निशिंगला टाकूया. आता दुसरं मी करते मँगो विथ रबडी. त्याच्यामध्ये पण मँगोचे पीसेस टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती येणार आहे मी घरी केली आहे रबडी. हे बघा कशी घट्ट झालेली आहे छान, ती आपण टाकूया. थंडगार आहे.
त्याच्यामध्ये थोडं वरती खातफूट ठेवूया आंब्याची. त्याच्यावरती रबडीवरती थोडं वेलची आणि केशर, थोडंसं दाणे टाकूया. हे बघा, त्याच्यामध्ये काजू आणि पिस्ता हे पण टाकलं तर छान लागेल. आता हे दोन्ही पदार्थ तयार आहेत. आता तिसरं मी करणार आहे मँगो मिल्कशेक. तर हा मँगोचा जो ज्यूस काढून ठेवला, रस काढून ठेवला आहे, तो अख्खा बाऊल रस मिक्सरमध्ये घालून त्याच्यामध्ये दोन कप दूध आणि साखर घालून तो मिक्सरमधनं मी मँगो मिल्कशेक करूनच ठेवला आहे. तो थंडगार आहे, तो मी सर्व करते. हां, आता करते मँगो विथ आईस्क्रीम. आता त्याच्यामध्ये मँगोच्या फोडी टाकते आहे. सगळा हापूस आंबा आहे हा. आता ह्याच्यामध्ये स्कूप टाकूया आपण मँगोचा, अजून एक टाकला तरी होईल. हे बघा, आता शेवटचा राहिला आहे आपली रेसिपी, ती म्हणजे आंब्याचं रायतं. त्याच्यासाठी या आंब्याच्या फोडी आधी हे दही मी इथे घेतलं आहे, त्या दह्यामध्ये थोडीशी साखर घातली आहे आणि ते दही आता इथे दाखवते, इथे फेटून घ्यायचं दही. साखर घातलेली आहे, याचं थोडंसं फेटून घ्यायचं असं. आणि त्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ फेसून घेतली आहे मिक्सरमध्ये. मोहरीची डाळ टाकून थोडंसं पाणी घेऊन असं फसफसलेली मोहरीची डाळ आहे त्याच्यात घालायची सगळी. आणि मग त्याच्यामध्ये हे असं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये सगळा आंबा टाकायचा. याचा फ्लेवर खूप छान लागतो. हे बघा, आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आणखीन हवं तर आपण दही टाकू शकता. हे बघा, आंब्याचं प्लॅटर तयार आहे. आपण मँगो मिल्कशेक केलं आहे, मँगो विथ कस्टर्ड केलं आहे, मँगो विथ बासु ए रबडी केली आहे आणि मँगो विथ व्हॅनिला आईस्क्रीम केलं आहे आणि ह्याच्यामध्ये मँगो विथ रायता केलं आहे. तर हे पाचही पदार्थ कसे छान दिसत आहेत ना. तर हे पदार्थ तुम्हाला आवडले का ते मला कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा कसं दिसतंय, छान दिसतंय ना. धन्यवाद.